नमस्कार प्रेक्षकांनो, जुळे गाठ ग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे सावी जी असते ना ती खूप जास्त उत्सुक असते आणि तिला वाटतं की एकदा धैर्याच्या नावावरती जमीन झाल्या की नाही तर सगळं व्यवस्थित होईल आणि म्हणून ती खूप खुश असते. तर इकडे धैर्य त्याच्या मनामध्ये आता सगळं विरोध आलेलं असतं, त्याला माहिती असतं की काय होईल आणि काय नाही. त्यामुळे तो लगेचच सावीला बोलतो, काय झाले सावी? त्यावर ती बोलते, थांबा मी तुमची बॅग घेऊन येते, कारण त्यालाही तेवढीच घाई असते तेवढी तिथे सावीला असते. या सगळ्यांमध्ये लगेचच तो बोलतो की सावी मला एक सांगा, तुम्ही आज खुश तर आहात ना? त्यावर ती लगेच बोलते, होय ना, आणि मी बॅग घेऊन येते असं म्हणून ती आता वर जाते. तर इकडे काय तर जेव्हा तो बॅग घेत असतो म्हणजे ती बॅग घेत असतो तेव्हा तिला आपलं कपाट उघडून बघावंसं वाटतंय आणि त्यामुळेच धैर्य मुजुमदार अशी एक पाटी असते आणि त्यावर डायरेक्टिंग मॅनेजर असंही लिहिलेलं असतं. त्यावेळी ती विचार करते, धैर्य आजपर्यंत ना तुम्ही खूप कष्ट केले आहेत, पण एक सांगू का तुम्हाला, माझ्या कष्टाचं आणि या सगळ्यांमध्ये हे गिफ्ट खूप वेगळं वाटणार आहे. आणि असं म्हणून ती विचार करत असते. तितक्यात तिला कळतं की आपण धैर्याला जाऊ द्यायला हवं, कारण खूप वेळ झाला आहे. तर इकडे मात्र धैर्य हा दामिनीच्या रूममध्ये आलेला असतो. आणखीन काही तर तिथे दामिनी जी असते ना ती त्याची आरती ओवाळत असते आणि या सगळ्यांमध्ये लगेच ती बोलते, हे बघ धैर्य, आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, मला माहिती आहे तू आज कुठल्याही प्रकारची निष्काळजीपणा करणार नाही आणि आजच सगळ्या जमिनी आपल्या नावावर करून येशील. त्यावर इरा त्याला दही देत बोलते, हो आणि एक सांगू का, मला माहिती आहे की आजचा दिवस फक्त त्या सावीला झेलणार नाही आणि मग कायमची ती तिथ इथून निघून जाईल आणि इतकंच नाही तर मग मी तुमच्या आयुष्यामध्ये येईल. आणि तिचं काही मात्र रडगाणं संपत नाही. पण पहिलेच तिथे भास्कर आणि विलास या दोघांनी कॅमेरा सेट केलेला असतो, म्हणजे व्हॉइस रेकॉर्डर, जेणेकरून सगळं काही व्यवस्थित रेकॉर्ड व्हावं. तर इकडे मात्र आता धैर्य हा विचार करत बोलतो, हे बघा तुम्ही काळजी करू नका आणि तसंही या सगळ्यांमध्ये ना तुम्ही ऑलरेडी खूप प्रॉब्लेम क्रिएट केलेले आहेत, या सगळ्यांमधून रस्ता काढत काढत मला यावं लागलं आणि म्हणून म्हणतोय जरा शांत राहा तुम्ही. त्यावरती बोलते, होय पण माझ्यासाठी ना तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे, आज लवकर आल्यानंतर ना मी तुम्हाला सांगणार आहे. त्यावर लगेच धैर्य बोलतो, हे बघा आजचा दिवस जरा शांत राहा, एकदा का जमिनी माझ्या हातात आल्या ना की मी सगळं काही तुम्हाला व्यवस्थित टाईम देतो. तर आता या सगळ्यांमध्ये सावी विचार करते की आजचा दिवस खरंच धैर्यासाठी खूप सुखाचा आहे ना, आणि म्हणून तिकडे चांगला विचार करत असते. तर या सगळ्यांमध्ये इराला धैर्य बोलतो, हे बघा तुमचं हे सगळं काम झालं की नाही मग मीच तुम्हाला कुठेतरी घेऊन जातो आणि असं म्हणून तो तिला समजावून सांगत असतो. त्यावरती सावी हेत बोलते की तुम्हाला आणि यांना कुठे घेऊन जायचं आहे? त्यावर या सगळ्यांमध्ये लगेचच दामिनी तिला सावरत बोलते, नाही गं तसं नाही, त्याचं असं म्हणणं आहे की सगळं काही व्यवस्थित झाल्यानंतर ना तुला तो फिरायला नेणार आहे आणि इराला घरी घेऊन सोडणार आहे असं म्हणतोय तो. आता असं म्हटल्यानंतर ती सावी बोलते, बरं ते सगळं ठीक आहे ना? आता असं म्हणून तिथे ती शांत बसलेली असते. तितक्या तिथे धैर्य बोलतो, हे बघा सरप्राईज फक्त तुम्हाला देता येतं का, आणि माझ्याकडे सरप्राईज आहेत, आणि असं म्हणून तिला समजावून सांगत असतो. इकडे मात्र व्हॉइस रेकॉर्डरमध्ये सगळं रेकॉर्ड होत असतं. तर यावर सावी बोलते, धैर्य ही तुमची बॅग आणि बेस्ट ऑफ लक, आज तुम्ही सगळं काही व्यवस्थित करूनच येणार हे मला माहिती आहे. इकडे मात्र सावी बोलते, धैर्य आणखीन एक लक्षात ठेवा. तर या सगळ्यांमध्ये सावी बोलते, आता मला निघा, तुम्हालाही जायचं असेल ना. इकडे मात्र दामिनी आणि धैर्य हे खूप हुशारीने निघालेले असतात. त्यांना असं वाटतं की आपण लवकरात लवकर गेलं की फार छान. आता असं म्हटल्यानंतर या सगळ्यांमध्ये ते दोघेजण तर निघालेले असतात, पण इकडे सावी खूप खुश असते. तर या सगळ्या विरोधात सावी खूप खुश असते. ती विचार करते की काही झालं तरी आज धैर्यांसाठी आपण काहीतरी गोडधोड करायचं आणि म्हणून त्यांचा फेवरेट केक करायचा त्यांनी मनाशी धरलेलं असतं. तर या सगळ्यांमध्ये आता तिथे ती विचार करते, आपण त्यांचा फेवरेट करायचं म्हटल्यानंतर त्यांची फेवरेट तीच रेसिपी पाहायची का, असं म्हणून ती आता फेवरेट रेसिपी बघत असते. या सगळ्यांमध्ये ती सगळं अगदी आवडी आवडीने करत असते. तिला वाटते की एकदा हे सगळं झालं ना की आपण धैर्याने कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ द्यायचा नाही आणि ती मात्र हे आपलं काम म्हणजे रेसिपी जी असते ना ती बघत अस बघत केक बनवत असते आणि या सगळ्यामध्ये ती मनाशी विचार करते. हां, आणखीन एक गोष्ट, या सगळ्यानंतर त्यांच्या डोक्यांमध्ये खूप काम असणार आहे, त्यामुळे आता ते काही मला वेळ जास्त देऊ शकणार नाही, म्हणून ते आता कंटिन्यू या सगळ्यांमध्ये बोलत असते, म्हणजे मनातल्या मनात विचार करत असते आणि पुन्हा म्हण म्हणते की तर भास्कर आणि विलास हे दोघेही जर विचार करतात ह्या रेकॉर्डिंगमध्ये काय आहे ना ते बघ आपल्याला आता ऐकावंच लागेल. इकडे मात्र आता तिथे भाऊ आणि तिथे मात्र दामिनी आणि भास्कर बसलेले असतात, म्हणजे धैर्याने बसवलेले असतात. तिघेही जण विचार करतात की लवकरात लवकर ते यावं. खरं तर भाऊला या सगळ्यांमध्ये कुठलीही घाई नसते, पण दामिनी आणि दामिनी आणि या सगळ्यांमध्ये धैर्य बोलतात किती लवकर या यायला हवं होतं, आतापर्यंत का आले नसतील? आणि नाही तर तिथे बोलत असतात या सगळ्यांमध्ये लगेच भाऊ बोलतात, तुम्ही काळजी करू नका, लवकरात लवकर येईल, तोपर्यंत तुम्ही चहा वगैरे घ्या ना. आता असं म्हटल्यानंतर तिथे धैर्य विचार करतो, आम्ही काही चहा घ्यायला आलो होतो का? भाऊनी त्या वकिलाला पैसे दिले नसणार आणि लवकर नव्हतं का बोलून घ्यायचं? त्याला तर आता उत्सुकताच लागलेली असते की एकदा हे सगळं आपल्यासमोर येतंय आणि कधी आपण या जमिनी गिळतोय असं त्याला झालेलं असतं. तर त्यावर भाऊ बोलतात, तुम्ही घ्या ना, हे सगळं घ्या ना.
त्यावर तो बोलता बोलतात नाही नको भाऊ, म्हणजे काय आहे ना, एकदा की नाही आमच्या नावावर जमिनी झाल्या असत्या ना तर सगळं व्यवस्थित झालं असतं. आणि म्हणून ते आता जमिनीबद्दल बोलत असतात. तर इकडे आता ते भाऊ बोलतात काळजी करू नका, लवकरात लवकर जमिनी होतील तुमच्या नावावर. आणि असं म्हणून भाऊ त्यांना समजावून सांगतात. तितक्यातच या सगळ्यामध्ये अजूनही वकील आलेला नसतो. खरं तर नियतीने ते सगळं घडून आणलेलं असं समजावं. तर इकडे आता या सगळ्यांनंतर भाऊ.